नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज नाश्त्यासाठी मी बनवणार आहे मसूर डाळीचे आप्पे. तर त्यासाठी मी एक वाटी मसूर डाळ, एक वाटी तांदूळ आणि एक वाटीपेक्षा थोडी कमी उडदाची डाळ घेतली आहे. एकाच भांड्यामध्ये मी एकत्र केली आहे सगळं साहित्य. आता स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यात पाणी टाकून चार ते पाच तास हे भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. चार ते पाच तासानंतर मी भिजत घातलेले तांदूळ, डाळी गरजेनुसार थोडं थोडं पाणी घेऊन मिक्सरमध्ये वाटून घेतलं. आता त्यात चवीपुरतं मीठ टाकूया आणि मिक्स करून घेऊया. आता आपल्याला एक फोडणी तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक कांदा मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, सिमला मिरची घेतली आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे. तुम्ही ह्यात गाजर असेल तर गाजर पण घेऊ शकता, तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही घालू शकता. त्यानंतर फोडणीसाठी मी एका टोपामध्ये तेल गरम करून घेतलं, जिरं राईची फोडणी केली, कांदा मिरची टाकली आहे. कांदा मिरची फक्त तेलामध्ये अशी मिक्स करून घ्यायची. त्यानंतर सिमला मिरची आणि टोमॅटो पण टाकलं आहे. खूप जास्त वेळ परतायचं नाही, फक्त मिक्स करून घ्यायचं. आणि आता तयार फोडणी जी आहे ती या पिठामध्ये टाकायची. आता मिक्स करून घेऊया. फोडणी गरम असतानाच छान मिक्स करून घ्यायचे या पिठामध्ये. आता वरून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया, मिक्स करून घेऊया एकदा. आता आप्पे आपले छान फुलण्यासाठी काय करायचं, थोडंसं खायचा सोडा टाकायचा आहे किंवा मग तुम्ही थोडंसं इनो वापरा तरी देखील चालेल. एकीकडे मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये आता तेल टाकून घेतलं आहे. ब्रशच्या साहाय्याने ते तेल असं पसरवून घ्यायचं, म्हणजे आप्पे आपले चिकटत नाहीत, पीठ जे आहे ते चिकटत नाही. आणि आता या आप्पे पात्रामध्ये तयार आपलं जे पीठ आहे ते भरून घ्यायचं आहे. छान एक एक करून सगळे आप्पे पात्रामध्ये मी पीठ भरून घेतलं आहे. इथे माझे सगळे आप्पे भरून झालेले आहेत. वर झाकण ठेवायचं, तीन मिनटं वाफेवर शिजवायचं. तीन मिनिटांनी झाकण काढलं. आता आपल्याला खालच्या बाजूनी तर आप्पे झालेले आहेत, आता वरच्या बाजूनी शिजवायचे आहेत, वाफ काढायची आहे. त्यासाठी त्याच्यावरती एकदा तेल थोडं थोडं सोडलं म्हणजे ते पलटी करायला सोपं जातं, पटापट पलटी होतात, चिकटत नाहीत. बघा पटापट पलटी होतात. त्यासाठी तेल टाकायचं आणि मग आप्पे पलटी करून घ्यायचे. आता दुसऱ्या साईडनी पण एक तीन मिनटं शिजवून घेऊया. तीन मिनटाची वाफ काढली, आप्पे आपले तयार आहेत. छान टम्म फुगलेले आहेत बघा आप्पे. आता हे आप्पे आपण काढून घेऊया. उरलेले आप्पे पण मी बनवून घेतले. इथे माझे सगळे आप्पे तयार आहेत बनवून. इथे आपली नाश्त्याची प्लेट पण सजली आहे बघा.
हे तयार आप्पे तुम्ही कुठल्याही चटणीबरोबर खाऊ शकता. मी आज इथे शेंगदाण्याची चटणी बनवली आहे, शेजवान चटणी आहे आणि टोमॅटो सॉस आहे. खूप छान लागतात हे आप्पे आणि हेल्दी आहे रेसिपी, हेल्दी नाश्ता आहे. खाऊन बघूया, टेस्ट बघूया. खूपच छान झालं आहे आणि आप्पे पण बघा सॉफ्ट झालेत, जाळी पण छान आली आप्प्यांना. तर तुम्ही पण अशा प्रकारे डाळीचे आप्पे नक्की बनवा आणि ही हेल्दी रेसिपी तुम्ही पण एकदा बनवा, खा आणि मग मला कमेंट करून सांगा, तुम्हाला नक्की आवडेल. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या रायगड कट्टा चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ राहा.